माझ्याशी
रिपोर्ट आहे का तुम्हाला?
रिपोर्ट करतो मी तयार.
पहा, तुम्हाला पैसा लागत असेल तर हा पुरा पैसा तुम्ही घेऊन जायची.
हा.
मी पैसा काही घरी नेणार नव्हतो.
हम्म
अनाथ आश्रमात आम्ही लोकांना देणार होतो. आमचा एकमत झाला, फक्त आमचे 3-3 हजार आहेत, तेवढे पैसे मी करतो.
हम्म हम्म
माझे 3000 आहेत, हिचं 3000 आहेत.
हा,
पण एवढी चांगली कलर TV माझ्या हातून जाऊ नको द्यायची.
ठीक आहे.
एक तर मी ब्लॅक अँड व्हाईट माणूस आहो, नाही तर तुम्ही काय कराल, माझी रिपोर्ट कराल, मला पोलीस स्टेशन मध्ये जाल आणि हिच्यावर पुरा बलात्कार होत राहायची. आता रिपोर्ट नको द्या, मी पूर्ण पैसे शेवट वापस करतो.
दोघंही लक्षात ठेवा, हे कलर TV आणि ब्लॅक अँड व्हाईट TV दोघांची रिमोट माझ्याचकडे.
हा हा, चिंता नको करा.
मी जसं सांगतो तसं करायचं.
हा हा
आता हे याच्यातले जे बाकी पैसे आहेत ना, ते पोलीस स्टेशनला जाऊन सीतारामकडे द्यायचे.
हा, देतो.
सीताराम माहिती आहे ना?
सीताराम तोलाराम तोलर.
हा.
बा आता रिश्ता बनण्यासाठी झाला की हे तुमच्यासाठी म्हणजे कोण लागेल आता तुमची सांगा बरं.
हा. कोण लागेल म्हणजे?
हा?
बहिणीसारखी आहे माझ्यासाठी ती, बहिणीसारखी आहे.
कोण आहे? बहिणीसारखी आहे तुमच्या?
मग
मग उगा मुगा ना साल्या. बापा तुम्ही बहिणीसारखी म्हणल्या तर तुम्ही साल्या नाही झाल्या का जी?
नीट बोलायचं, शहाणपणा नाही.
उगा मुगा राहिला साल्याची.
नीट. आणि एवढ्या जोरांचं बिलकुल नाही बोलायचं.
ठीक आहे, मग आता जाऊ म्हणता.
तुमचे काय ते 3-3 हजार आहे ते काढून घे आणि बाकी पूर्ण पैसे.
हो हो, सीताराम तोलाराम तोलार देतो की. पण एक वेळ तुमची कोण लागली सांगून टाका ना आता.
अरे माझ्या बहिणीसारखी आहे ती.
आहे ना मग साल्या?
पुन्हा
नाही तुम्हाला साल्या कसा म्हणून जोरात नाही.
हा जोरान बोलायचं ना बिलकुल.
नाही साल्या साहेब बोललो जी.
हा,
चल का. पण आता आम्ही लग्न करणार आहोत.
लग्न करणार आहे?
हो, पण आम्ही तुम्ही लग्नाला नको या, सीधा पाठशालाचे दादा काय म्हणता मग?
अरे वा, का येईल येईल.
चला जाऊ. झालं तुझ्यावर फिदा.
हम्म.
काय म्हणता साल्या?